विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार विधानसभा निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरली आणि महायुती सरकार भरघोस मतांनी पुन्हा निवडून आली. विधानसभेचा निकाल लागून आणि सरकार स्थापन होऊन आता तीन ते चार महिने होत आले. मात्र लाडक्या बहिणींना दर महिना एकवीसशे रुपये मिळाले नाहीत. ते पैसे कधी मिळणार असा सवाल लाभार्थी महिलांपासून ते विरोधकांपर्यंत सर्वच जण विचारत आहेत. याच अनुषंगानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक मोठं विधान केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहेत. यावेळी तरुणांशी संवाद साधताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलंय. ते म्हणाले, लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये देतो, पण परिस्थिती सुधारली की त्यात आपण विचार करणार असं अजित पवार यांनी म्हटलंय. पण ती वेळ नेमकी कधी येणार आणि महिलांना एकवीसशे रुपये नेमकं कधी मिळणार हे मात्र त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही. ते बीडमधील कार्यक्रमात बोलत होते. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं महायुती सरकारचं आश्वासन आश्वासनच राहणार की त्याची अंमलबजावणी होणार हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.